नमस्कार, आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत आंबोळी. आणि आंबोळी करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे चार वाटी तांदूळ घेतलेले आहे, दीड वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एक चमचा मेथी घेतलेली आहे. आता ही एक चमचा मेथी तांदळामध्ये घालून घेतलेली आहे आणि हे सर्व एकत्र सहा ते सात तासासाठी आपण भिजत घालायचं आहे. हे सर्व धुवून सहा ते सात तासासाठी आपण भिजत घालणार आहोत.
फुलेल घेणार काय?
यामध्ये थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे डाळ आणि तांदूळ सहा ते सात तास भिजलेलं आहे आणि यामधील पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता हे मिश्रण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक झालेलं मिश्रण पाच ते सहा तासासाठी आपण ठेवून द्यायचं आहे बाजूला.
फुलेल घेणार काय?
यामध्ये थोडंसं पाणी घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे आणि हे बारीक झालेलं मिश्रण पाच ते सहा तासासाठी आपण ठेवून द्यायचं आहे बाजूला. आता इथे थोड्याशा पाण्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि आता तापलेल्या तव्यावरती हे पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून आंबोळी तव्याला चिटकू नये.
ते जर बारीक करतो इकडे बघतो तिकडे.
आता मस्त असं आंबोळीचं पीठ तयार झालेलं आहे आणि आपण हे तव्यावरती आंबोळी घालून घेणार आहोत याची.
खूप छान कुरकुरीत अशी आंबोळी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.